Maharashtra Maza Marathi news. प्रत्येक सणासाठी, प्रत्येक नात्यासाठी विश्वासाचं एकच नाव, ममता ज्वेलर्स उरण. शुद्ध सोनं, सुंदर दागिने, ममता ज्वेलर्स.
मुंबई विमानतळात उद्यापासून हे सेवेत येणार आहे. दिबांचं नाव हे याची नावाची चर्चा होती. काय नेमकं सध्या स्टेटस आहे?
साहेब, पहिल्यांदा तर या गोष्टीचा मला अतिशय आनंद आहे की नवी मुंबई विमानतळ उद्यापासून सेवेत येत आहे. त्याला लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे ॲक्टिव्हली विचाराधीन आहे, त्याच्यावरची कारवाई चाललेली आहे. त्या संदर्भात आम्ही केंद्रातल्या सर्व नेत्यांनाही भेटलो आहेत. त्या संदर्भातचं सुतोवाच हे आम्ही माननीय प्रधानमंत्री महोदयांकडे देखील केलेलं आहे. मला विश्वास आहे की त्याला मान्यता मिळेल आणि लवकरच या विमानतळाचं नाव हे दिबा पाटील विमानतळ होईल.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.